नमस्कार मित्रांनो, स्वस्तिक ट्रेडिंगमध्ये स्वागत आहे. आज तारीख आहे आठ दोन दोन हजार चोवीस, आठ चार वाजून अठ्ठावीस मिनटं झालेले आहेत. ट्रेड प्लॅन करणार आहोत गोल्डमध्ये, ऑलरेडी झालेला ॲक्टिव्ह. इथे बघू शकताय बासष्ट चारशे नव्वदला आपण एंट्री करणार आहोत सेलिंगची. रेट ॲक्च्युली खाली आहे, पण तरी आला तर आपण तो कॉल आपण करणार आहोत. चार वाजताची कॅन्डल आहे, चार वाजताची कॅन्डल आहे, पंधरा मिनटं टाईम फ्रेम आहे. गोल्डमध्ये आपण पेंडिंग ऑर्डर लावलेली आहे, बघूया आपली ऑर्डर येते का. एंट्री आपली बघायला उशीर झालेली आहे, त्याच्यामुळे भाव खाली सरकलेला आहे. तर एक लॉट मी जिथे माझी एंट्री आहे तिथे ठेवलेला आहे आणि एक लॉट मी तुमच्यासमोर मार्केटनी सेल करत आहे. असे दोन पोझिशन ओपन आहेत. तर आपण बघूया काय होतं ते. ही जी पेंडिंगवाली जी आहे ही चारशे नव्वदची आहे सेलिंगची, आणि मी आत्ता जी घेतलेली आहे ही चारशे साठ रुपयांनी आलेली आहे. ठीक आहे, कॉल आपण बघूया कसा चालतोय ते, त्याच्याप्रमाणे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. वन थाउजंडचा प्रॉफिट झालेला आहे. इथे मी टार्गेट सेट केलेला आहे बासष्ट तीनशे सत्तर, टार्गेट आहे बासष्ट तीनशे सत्तर. इथे पाहू शकताय मोमेंटम आलेली आहे. तीन हजार सातशेचा प्रॉफिट.
बघू शकता टार्गेट डन झालेलं आहे आपलं. एक आपली ऑर्डर आली नाही, त्यामुळे ती कॅन्सल करूया. इथे पाहू शकता तुम्ही चारशे साठची एंट्री होती आपली आणि टार्गेट लावलं होतं तीनशे सत्तरचा. टार्गेट छानपैकी एकदम सरळ सोप्या पद्धतीने आलेला आहे. एकदम स्ट्रेट ट्रेड होता, स्मूथली टार्गेट आलेलं आहे. नाईन थाउजंडचं प्रॉफिट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा कसं वाटतं व्हिडिओ. इथे तुम्ही त्या कॅन्डलमध्ये बघू शकता चार एकोणपन्नासला ट्रिगर झालेला आहे तो. नाही, चार एकोणपन्नासला टार्गेट अचीव आहे आणि चार अडतीसला आपण तो ॲक्टिव्ह झालेला आहे. व्हिडिओमध्ये एकदा बघून घ्या, पुन्हा एकदा दाखवतो. चार वाजता चार पंचेचाळीसला डन. लाईक, शेअर, कमेंट तुम्ही तुमच्या सगळ्यांच्या हवेत. ओके, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि पुढे हा कंटिन्यू बघा किती जातोय त्या.